इथं एक किलो चिकन घेतलेलं आहे. तर छान आता त्याला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे, पूर्ण लिंबू त्याच्यावर पिळून घ्यायचा आहे. लगेच त्याच्यावर मीठ मीठ लावून चांगलं चोळून घ्यायचं आहे. मीठ आणि लिंबू लावला म्हणजे मग जो चिकनला येणारा वास असतो तो येत नाही. छान याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकणार आहे. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घातलेलं आहे. एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरं जिरा पावडर, हळद, दही घालायचं आहे. दहीमुळे छान असं आपलं चिकन ज्युसी होतं. आता इथं घरातला साठवणीचं चटणी घातलेली आहे मी. इथं तीन ते चार चमचे फ्रेश दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नको. आता छान याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं चोळून चोळून चिकन छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता चिकन इथं दहा ते पंधरा मिनटं मी झाकून ठेवणार आहे. छान असं मॅरिनेट झालं का म्हणजे स्वाद छान येतो चिकनचा. आता इथं कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल घालायचं आहे दोन ते तीन पळी. इथं मी कुकरमध्ये दोन ते तीन पळी तेल घातलेलं आहे. गरम झालं का याच्यात लगेच कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा घातल्यामुळे ग्रेव्ही छान घट्ट होते. लगेच याच्यात आपण चिकन टाकून घेणार आहोत. जे मॅरिनेट करून घेतलं आहे आपण चिकन ते टाकून घ्यायचं आहे. आणि फक्त कुकरची एक ते दोन शिट्टीमध्ये थोडं आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे ग्रेव्हीमध्ये ते पटकन शिजतं. आणि छान अशी आपली इथं मस्त असा आपला चिकन रस्सा तयार होतो. अगदी कोणतंही वाटण घाटण न करता आपण छान अशी चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. छान याला चिकनला आता मिक्स करायचं आहे. आपण मीठ पण घातलेलं आहे. तर इथं कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि फक्त याच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आता चिकन एक किलो घेतले म्हणून मी इथं मोठी अशी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्याच्यात तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे सात ते आठ पळ्या तेल घातलेलं आहे. त्याच्यात लगेच तेल छान गरम झालं का लगेच जिरं घालायचं एक चमचा. जिरं छान तडतडलं का लगेच त्याच्यात इथं चार पाच ते सहा कांदे चिरून घेतले आहेत, म्हणजे वजनी अर्धा किलो मी इथं कांदे घेतले आहेत, एक किलो चिकन आहे तर. कांदेही छान बारीक असे चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामुळे छान आपली ग्रेव्ही तयार होते.
इथं मी कांदा घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. कांद्यामुळे छान अशी चव येते चिकनला. कांदा जास्त घातला म्हणजे एक किलो चिकनला अर्धा किलो कांदा घालायचा आहे. आणि छान असा कांदा हा त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. लगेच याच्यात मी एक दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. छान अशी ताजी ताजी अद्रक लसूणची पेस्ट ही फ्रेश टाकायची आहे, त्याच्यामुळे छान फ्लेवर येतो. तर मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, छान असे पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत आणि तेही छान चांगलं तेल पा सुटेपर्यंत छान याला छान मऊ होई तोपर्यंत ही ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, मिठामुळे आपले कांदे टोमॅटो ते लवकर शिजतात. तुम्ही बघू शकता छान असे आपले इथं कांदे टोमॅटो आता छान असे मॅश झालेले आहेत. मस्त असं ग्रेव्ही तयार झाली. इथं आता आम्ही काही पावडर मसाले घेतलेले आहेत, चिकन मसाला घेतलेला आहे, घरगुती चटणी घेतलेली, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली, धने पावडर घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायला सुटलेलं आहे. आता आपण हे जे शिजवून घेतलेलं चिकन आहे ते याच्यात घालायचं आहे. अगदी जास्तही चिकन शिजवलं नाही, फक्त दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न करता छान असे आपले इथं चिकन रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही हवं असल्यास तुमच्या आवडीनुसार याच्यात पाणी ॲड करू शकता, पण आपण हा चिकन ग्रेव्ही बनवतोय त्याच्यामुळे पाणी थोडं कमीच घाला. अजून शिजल्यानंतर छान असा हा रस्सा घट्ट होतो आणि छान अशी आपली ग्रेव्ही बनवून तयार होते. अगदी घरच्या साहित्यात आणि कोणीही बॅचलर मुलंही बनवू शकतील अशी साधी आणि सोपी चिकन रेसिपी आहे. आता हिला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे आणि याला लो टू मीडियम फ्लेमवर चांगलं पंधरा ते वीस मिनटं हे चिकन शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता काय मस्त छान रंग आलेला आहे, तर्री आलेली आहे. अजून जसं जसं हे चिकन शिजेल तसं तसं हे ज्युसी होतं आणि आपला जो ग्रेव्हीची चव आहे ती चिकनमध्ये जाते आणि छान आपला असं हे तिथं चिकन तयार होतं. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत ते चिकन ग्रेव्ही खाऊ शकता. तर गरमागरम चिकनचा आस्वाद घ्यायचा आहे. मी आता इथं प्लेटिंग करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त पोळी, चिकन त्याच्या.